आज आपण सर्वजण ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलाय, मी आपणा सर्वांना आश्वासित करतो की आपण सर्वजण आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये सामान्य जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून जे जे करता येऊ शकतं ते प्रामाणिकपणे करण्याचं काम आम्ही व्यासपीठावरची सगळीजण ही एकत्रपणे करू. आपल्याला सर्वांना माहीत आहे की आपण सर्वजण गेल्या अनेक वर्ष एक ज्या ताकदीने एका संघटनेमध्ये काम करत होता, मला त्याची सर्वांची कल्पना आहे. त्यामुळे आज तुम्ही भारतीय जनता पार्टीवरती ज्या ताकदीने विश्वास ठेवून इथे आला, मी तुम्हाला आश्वासित करतो की आपल्या कुठच्याही विश्वासाला आम्ही सर्वजण तडा जाऊ देणार नाही आणि त्या पद्धतीने करू. त्यामुळे येणारा काळ हा आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्या की सेंट्रल वेजेसेस जे आहेत त्या सेंट्रल वेजेसेस आपल्याला लागू झालेले आहेत आणि त्यामुळे आपोआप वर्षातून दोन वेळेला तुमचा पगार हा असाच वाढणार आहे हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. त्यामुळे पुन्हा कोणाकडे यायची गरज नाही आणि कोणाला काही विनंती करायची गरज नाही. त्यामुळे सहजपणे नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात हे सगळ्याच्या सगळं सुरू झालंय. कायद्यांमध्ये असणारे अनेक जे बदल हवे आवश्यक आहेत ते येणाऱ्या काळामध्ये कसे करता येऊ शकतील. आज तुम्ही जोडले गेला आहात, तुम्हाला अजून बेनिफिट ज्याला म्हणतो तो कसा मिळवता येऊ शकतो याचा सुद्धा येणाऱ्या काळामध्ये विचार आम्ही सर्वजण मिळून नक्की करू. त्यामुळे आपण निशांतपणे म्हणजे शांतपणे एवढंच फक्त लक्षात घ्या की आपण सर्व्हिस देणारी व्यक्ती आहोत, त्यामुळे आपली सर्व्हिस जी आहे किंवा आपण जी सेवा देतो आहोत ती सेवा अतिशय चांगल्या पद्धतीने कशी होईल आणि कोणीही असं म्हणता कामा नये की यांच्या सेवेमध्ये कुठेतरी अडचण ही लोकं करतायत. तुम्ही आता सर्वजण सगळेच आलेत ना, सर्वच्या सर्वजण एकत्र आहात, त्यामुळे कोणीही राजकारण तरी करणार नाही की मला असं झालं मला तसं झालं. त्यामुळे सगळ्यांनी मिळून प्रामाणिकपणे काम करा.
ज्या कंपनीसाठी आपण काम करतो त्या कंपनीला येणाऱ्या काळामध्ये तुमची ताकद ही आपोआप लक्षात येणार आहे, कारण तुम्ही सगळेजण एकत्र आहात. आणि एक लक्षात घ्या की आम्हाला त्याच्यामधला काही बेनिफिट हवा आहे का, तर नको आहे. तुम्हाला जे जे हवं आहे ते आम्ही मागण्याचा येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के प्रयत्न करू. पुन्हा एकदा ज्या विश्वासाने तुम्ही आलात, लक्षात घ्या, नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वात प्रत्येक गोष्ट लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून कशी करता येऊ शकते त्याचा आम्ही प्रामाणिकपणे विचार करतो. वेगवेगळ्या आयाम यामध्ये कसे आणता येऊ शकतील त्याचाही विचार करतोय. आज ते सर्व सांगणं योग्य नाही, केल्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल आणि आम्ही ते सर्व करून दाखवू, एवढंच आपणा सर्वांना सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ.